हाय, हॅलो, नमस्कार, मी सरदार आणि आज आपण आलेलो आहोत चंदगड तालुक्यातील कलानिधी_गड बघण्यासाठी. ॲक्च्युली या गडावरती येण्यासाठी ट्रेकिंग करत एक तासाचं अंतर चालावं लागतं आणि खूप मजा आहे, कारण एकदम झाडीतून जंगलातून चालत यावं लागतं. मी थोड्या वेळात त्या पुढच्या व्हिडिओमध्येच तो आजूबाजूचा परिसर दाखवेन. चंदगडपासून अर्ध्या ते पाऊण तासाच्या अंतरावरती आणि इकडून पूर्वेकडून जिथं शिन्नोळी दिसते इथून पण अर्ध्या ते पाऊण तासाच्या अंतरावरती हा कलानंदी_गड, काळानंदी_गड आहे. आता आपण आहोत बेळगाव चंदगड या रस्त्यावरती आणि आता इथून उजव्या साईडला हा पाटणे फाटा, या फाट्यातून आत या गडावरती जाण्यासाठी रस्ता आहे. असा रस्ता खूप सुंदर असा रस्ता आहे आणि पुढे गेल्यानंतर हा ठराविक अंतरावरती हा कलिवडे कट किटवडे हा फाटा लागेल. या फाट्यातून या डाव्या बाजूला वरती मी जिथं दाखवलेला आहे इथं हा गड आहे. एक ते दोन किलोमीटर अंतरावरती आहे, परंतु गाडी खाली पार्क करून चालत जाण्याची जी मजा आहे ती खूप मस्त आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजून जो रस्ता आहे तो असा कच्चा, हा जो दिसतोय हा जंगलातून फाटे फुटत फुटत जाणारा असा हा कच्चा रस्ता आहे. कच्चा आहे परंतु आर्मीच्या ट्रेनिंग सेंटरसाठी इथून गाड्या जात असल्यामुळे हा रस्ता खूप मस्त आहे. खूप सुंदर असं आजूबाजूला झाडी आहे आणि याच्यावरून गाडी चालवताना पण खूप मजा येते. मात्र पुढं पुढं हा रस्ता थोडा कच्चा होतोय, परंतु ठराविक अंतरावरती जाऊन सुद्धा गाड्या लावून तिथून वरती चालत जाता येतं. खूप सुंदर असं ही वाट आहे. ओके, आता याच्याच शेजारी कलिवडे किटवडे जी गावं आहेत, जो दुसऱ्या बाजूनं रस्ता जे ट्रेकिंग करत जातात त्यांच्यासाठी एक वाट आहे. तिथं गाड्या पार्क केल्यानंतर जी जायची वाट आहे ती ही आहे. आता ही गडाच्या एकदम दरवाजाजवळ मी उभा राहून केलेलं शूट आहे. याच्या इथून चालत खालून जी लोकं येतात, अर्ध्या पाऊण तास ट्रेकिंग करत येतात, ती या इथं ज्यावेळी मुख्य प्रवेशद्वाराजवळ येतात, आता आपल्याला समोर दिसेल हा खूप भारी वाटतं, कारण समोर विहंगम असा परिसर आहे, खूप सुंदर असा परिसर आहे. आणि ह्या मुख्य प्रवेशद्वारावरती असणारा हा ध्वज कायम हवेमध्ये फडकत असतो आणि त्याच्या आजूबाजूला असणारा हा परिसर, खूप घनदाट झाडी आहे मात्र याच्या आजूबाजूला. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तलाव खूप आहेत, आजूबाजूला दोन ते तीन डॅम दिसतात. मी पोचलेलो आहे या गडावरती. सकाळचे आठ साडेआठ वाजलेले आहेत आणि इतकं सुंदर वातावरण आहे. गडी खूप सुंदर आहे आणि आता आपण तो फिरायचा. Let's go.
छत्रपती शिवरायांनी वसवलेल्या अनेक गडापैकी हा एक गड असून समुद्रसपाटीपासून जवळपास दहाशे पंधरा मीटर उंच हा गड आहे. याच्या पश्चिमेस पारगड आणि ताम्रपर्णी नदी आहे. पूर्वेस गंधर्वगड व सह्याद्रीच्या घनदाट पर्वतरांगा आहेत. दक्षिणेस तिलारी नदी आणि झांबरे धरण प्रकल्प आहे. ठराविक दिशेकडून हा गड बैठ्या नंदीसारखा दिसतो, म्हणून या गडास काळानंदी गड म्हणून ही ओळखलं जातं. खूप सुंदर असा हा परिसर आहे आपण पाहतोय. Let's go. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये आणि निसर्गाच्या या कुशीमध्ये वसलेला हा सुंदर गड. खरंच नक्की एकदा इथं भेट द्या आणि इथल्या निसर्गाचा आस्वाद घ्या, या गडाचा इतिहास पहा. ओके, मी आता निरोप घेतो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.